बातमीपत्राची सुरुवात करतोय आत्ताच्या एका महत्त्वाच्या बातमीनं. शिवसेनेचा पक्ष चिन्हाबद्दलची आजची जी सुनावणी आहे ती संपलेली आहे. आजची सुनावणी ऐकण्यास सुप्रीम कोर्टानं नकार दिलाय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत आहेत, जवळची तारीख द्या असं देखील म्हणण्यात आलं होतं. ठाकरे गटाच्या वकिलांनी सुप्रीम कोर्टाला ही विनंती देखील केली आहे. ऑगस्ट महिन्याची तारीख देण्याचा आम्ही प्रयत्न करू असं यावेळेला सुप्रीम कोर्टानं म्हटलंय. नेमके प्रकरण काय आहे आपण पाहूया. जून 2022 मध्ये एकनाथ शिंदेंनी पक्षाविरुद्ध बंड केलं. भाजपसोबत सरकार स्थापन केलं आणि स्वतः मुख्यमंत्री झाले. यानंतर शिंदेंनी आपणच खरी Shivsena असल्याचा दावा केला. शिंदेंनी असंवैधानिकरित्या सत्ता बळकवण्याचा ठाकरे गटानं आरोप केला. 16 फेब्रुवारी 2023 रोजी निवडणूक आयोगानं शिंदेंच्या पक्षाला खरी Shivsena म्हणून मान्यता दिली. याशिवाय शिंदेंच्या पक्षाला शिवसेनेचं नाव आणि चिन्ह वापरण्याची परवानगीही देण्यात आली. ठाकरे गटानं निवडणूक आयोगाच्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान दिलं. सर्वोच्च न्यायालयानं सभापती राहुल नार्वेकरांना यावर निर्णय घेण्यास सांगितलं होतं. 10 जानेवारी 2024 रोजी राहुल नार्वेकरांनी शिंदेंच्या पक्षाची खरी Shivsena म्हणून वर्णन केलं. याविरुद्ध ठाकरे गटाकडून वकील कपिल सिब्बल यांनी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली. 22 जानेवारी 2024 न्यायालयानं शिंदेंसह सर्व बंडखोर आमदारांना नोटिसा पाठवल्या.